सिडकोतील बिल्डर सुनील तुपे यांच्या मुलाचं अपहरण झालं. एका क्षणात घडलेला हा थरार कोबीच्या एका ट्रकमुळे उघडकीस आला आणि अखेर पोलिसांनी एका दमात चैतन्याला सुखरूप घरी सोडवलं. नेमकं काय झालं जाणून घेऊयात या प्रकरणाची ए टू झेड कहाणी. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही पाहताय Zep Marathi. वार मंगळवार, वेळ रात्री पावणे नऊ वाजेची. सिडको एन फोर मधील गल्ल्या त्यावेळेस नेहमीसारख्याच शांत होत्या. चैतन्य रोजच्या सारखाच आजोबांसोबत फेरफटका मारायला बाहेर पडला, पण कोणाला माहित होतं की आजचा फेरफटका त्याचं आयुष्यच बदलून टाकणार आहे. एका क्षणात सगळं घडलं. काळी बलेनो गाडी भरधाव वेगाने आली आणि चैतन्याला ओढून घेऊन गेली. आजोबा काही समजायच्या आतच गाडी अंधारात गायब झाली आणि याच क्षणाला शहरातली पोलीस यंत्रणा जागी झाली. बिल्डर सुनील तुपेंना फोन गेला. कुटुंबियांवर संकट कोसळलं. दोन कोटींची खंडणी मागणारा कॉल आला आणि आता हे अपहरण पैशांसाठी झालं हे स्पष्ट झालं. या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस अक्षरशः युद्ध पातळीवर कामाला लागले. अवघ्या काही तासात तब्बल तीनशे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. वीस विशेष पथके रात्रभर शोधात गुंतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना फोन केला. आदेश सोडून थेट ताकीद दिली, आदेशाची वाट पाहू नका, चैतन्याला शोधा. हा अपहरणाचा कट रचला होता ब्रह्मपुरीच्या मित्रांनी. हर्षल, जीवन, प्रणव, कृष्णा आणि एक फरार बिहारी साथीदार. या मुलांना झटपट श्रीमंत व्हायचं होतं आणि त्यांच्या बिहारी मित्राने दिलेल्या सल्ल्याने त्यांनी हा गेम खेळायचं ठरवलं. त्यांच्या मित्राने सल्ला दिला, पैसा कमवायचा असेल तर अपहरणाचा व्यवसाय कर. आणि या मित्रांनी तब्बल आठ दिवस रेकी केली. चैतन्य रोज रात्री आजोबांसोबत फिरायला जातो हे अचूक हेरलं. पुण्याहून बलेनो गाडी बॉन्डवर विकत घेतली. तीनदा अपहरणाचा प्रयत्न देखील केला, पण तो अयशस्वी झाला. शेवटी मंगळवारी रात्री त्यांचा कट यशस्वी झाला, पण त्यांचं नशीब मात्र त्यांच्यासोबत नव्हतं. अपहरणकर्ते चैतन्याला घेऊन जाफराबादच्या दिशेने भरधाव वेगाने निघाले, पण भोकरदन मोहोरा रोडवर माळेगाव फाट्यावर त्यांची कार कोबीच्या ट्रकमध्ये आदळली. या अपघातात एक अपहरणकर्ता जबर जखमी झाला आणि गाडीतून बाहेर पडू शकला नाही. उरलेले आरोपी घाबरले. चैतन्याला घेऊन त्यांनी जंगलाच्या दिशेने धाव घेतली आणि तिथूनच पोलिसांनी त्यांचा माग घेतला. मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग, साक्षीदारांचे जबाब आणि पोलीस दलाची शिताफी यामुळे त्यांनी अखेर या अपहरणकर्त्यांना गाठलं. ब्रह्मपुरीच्या मक्याच्या शेतात चैतन्याला लपवून ठेवण्यात आलं होतं. पोलीस तिथे पोहोचले, आरोपींना घेरलं आणि तब्बल सतरा तासांनंतर चैतन्याची सुटका झाली. सायंकाळी सात वाजता चैतन्य आपल्या आईच्या कुशीत पोहोचला. आई गायत्री तुपे आणि चैतन्यने एकमेकांना पाहताच दोघांनाही ढसाढसा रडू कोसळलं. आईचा पहिलाच प्रश्न होता, बाळा जेवलास का?
ही आई आणि मुलाची हृदयस्पर्शी भेट पाहून घरात जमलेल्या लोकांचेही डोळे पाणावले. या संपूर्ण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार होता हर्षल शेवत्रे, जो सिडकोच्या एका कॉलेजमध्ये बीएससीच्या पहिल्या वर्षाला शिकत होता. त्याचा मित्र कृष्णा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. बाकीचे आरोपीही विशीतलेच होते आणि बहुतेक जण शिक्षण घेत होते. पण पैशाच्या हव्यासापायी त्यांनी गुन्हेगारीच्या मार्गावर पाऊल टाकलं आणि इथेच ते फसले. हा सारा प्रकार शहराला हादरवून टाकणारा होता. एका हौशी मित्राच्या सांगण्यावरून काही तरुणांनी एक भयानक गुन्हा केला. त्यांनी पैसा कमवायच्या नादात स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं. पण शेवटी पोलिसांच्या हुशारीने चैतन्य सुखरूप घरी परतला आणि संपूर्ण शहराने सुटकेचा निश्वास सोडला. झटपट पैसा कमवण्याचा हा हव्यास किती धोकादायक ठरू शकतो हेच उदाहरण आपल्याला या घटनेतून पाहायला मिळतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच व्हिडिओसाठी Zep Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.